आज अगस्ती सहकारी कारखान्याच्या 31व्या गळीत हंगामाच्या दृष्टीनं हा रोलर पूजनचा सोहळा संपन्न होतोय. त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय कॉम्रेड कारभारी पाटील उगले, त्याचबरोबर आपल्या अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन तथा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सीतारामजी गायकर साहेब, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन आदरणीय सुनीताताई भांगरे, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती, सर्व कारखान्याचे संचालक, उपस्थित कामगार वर्ग आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो, उपस्थित मीडिया. गायकर साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कारखान्याच्या अडचणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु या कारखान्याला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी गायकर साहेब आणि त्यांच्या संचालक मंडळांनी मनापासून प्रयत्न केलेले आहेत. विशेष करून शेतकरी समृद्धी मंडळाचे जे काही नेते मंडळी आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी मधून अधून यासाठी बैठका पण घेतल्या. अजितदादा पवार साहेबांनी मागच्या वेळेला पण जे काही ADC बँकेचे कर्ज भेटत नव्हतं त्यावेळेला मदत केली. ह्या वेळेला पण NCDCच्या कर्जासाठी किती त्रास होत होता याची जाणीव माझ्यापेक्षा सर्वात जास्त गायकर साहेबांना आहे. कारण हॉस्पिटलला रात्री ॲडमिट गायकर साहेब आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दादांच्या भेटीला मुंबईला 7 वाजता हजर राहायचे. असा 2-3 वेळेचा प्रसंग झाला. कारण होतं की कर्ज मंजुरीची वेळ यायची आणि कुणीतरी काहीतरी माहिती इथून चुकीच्या पद्धतीनं पाठवायचे आणि काही झालं तरी हा कारखान्याला, अगस्ती कारखान्याला तुम्ही कर्ज देऊ नका, यांना कर्ज घेण्याची यांची ऐपत नाही, अशा पद्धतीनं जी काही मांडणी व्हायची त्यातून प्रचंड त्रास झाला. परंतु मध्ये विधान परिषदेची निवडणूक होती, त्या दरम्यान माझ्याशी आदरणीय या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब बोलत होते. आम्ही दोघंच होतो. त्यांना मी म्हटलं की साहेब, हे NCDCचं कर्ज जर भेटलं नाही तर आमचा कारखाना परत चालू होऊ शकत नाही आणि बंद पडला तर त्याचं सगळं पाप आपल्या माथ्यावर येईल, कारण लोकांनी आपल्याकडे पाहून तुम्ही प्रचारासाठी आले, आम्ही सगळ्या लोकांपर्यंत पोचलो आणि 21-0चा संदेश जो दिलाय तो फक्त आपल्या विश्वासापोटी दिलाय.
दादांनी सांगितलं कुठल्याही परिस्थितीत कारखान्याला कर्ज देणार. काही दिवस गेले, परत गायकर साहेबांचा मला फोन की 3 कारखाने काढून टाकले, त्याच्यात आपल्याही कारखान्याचा नंबर आहे असा कळतोय. सकाळीच दादाच्या दारात आम्ही, दादांनी सांगितलं हे पहा डॉक्टर गायकर साहेब, हे पहा तुमचं नाव, आता परत मला म्हणू नका, तुम्हाला 100% कर्ज देणार आहे. आणि तो दिवस 2 दिवसापूर्वी उगवला. तेव्हा कुठंतरी जीवात जीव आला, कारण मला माहिती आहे कामगारांचे बरेच पेमेंट रखडलेले आहेत, शेतकऱ्यांचं पेमेंट द्यायचं बाकी आहे. गायकर साहेब, आपल्याला शेतकरी आणि कामगार केंद्रस्थानी ठेवून आपल्याला हा कारखाना चालवावा लागणार आहे, कारण या सामान्य लोकांनी आपल्यावरती विश्वास टाकला आहे आणि त्या विश्वासाला आपण पात्र झालं पाहिजे. फक्त आपण राजकीय भाषण म्हणून असं कधीच म्हणू नका का हा कारखाना बंद पडू देणार नाही. अगदी मनातून आतून तळमळीनं आपल्याला यासाठी काम करायचे आहे. तुम्हा सगळ्या संचालकांना आणि जे कारखाना पाहताय त्यांना अगस्ती महाराजांची शपथ. मी अगस्ती महाराजांवरती भरोसा ठेवून तुमच्यावर सगळ्यांवर भरोसा ठेवतोय. मला माहित आहे की पहिली परिस्थिती बदललेली आहे. तुम्ही एक एक रुपया जपायचा प्रयत्न करताय. कोणी कारखान्याचं डिझेल घेत नाही, कोणी कारखान्याचा ड्रायव्हर घेत नाही किंवा कारखान्याच्या पैशाचा अपव्यय होत नाही, मला माहिती आहे. पण गळतीच एवढी मोठी आहे, नुसत्या व्याजापायी एवढा पैसा निघून जातो हे आपल्याला सगळ्यांना माहीत पाहिजे. पण यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करावा लागणार आहे. कारण दरवर्षी कुणाच्या तरी दारात उभं राहायचं आणि दरवर्षी पैसे मागायचे असं किती दिवस चालणार? ह्या वर्षीचं संकट टळलं पण पुढच्या वर्षी परत संकट डोक्यावर आहे. ह्या संकटातून आपल्याला बाहेर पडावं लागेल. या वर्षी पाऊस खूप मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर त्या बितागा त्या परिसरामध्ये अतिवृष्टी झाली. इकडे मुळा परिसरात एवढा तडाखा भेटला नाही, भंडारदरा परिसरातही पाऊस चांगला आहे. आता मी तिरंगा जनसंवाद यात्रेच्या निमित्तानं शेतकऱ्यांना भेटतोय. मला वाटतं ह्या वर्षी पाण्याचं संकट येणार नाही. आता बिताग्याचा जो प्रश्न आहे तर पश्चिम घाट वळण तुम्हाला माहीत असावं की बिताग्याचा जो प्रकल्प करताना जो काही कॅनल केला त्याच्यामुळे त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतोय. संपूर्ण कॅनल फुटून लोकांच्या शेतामध्ये आलेत. नशीब तिथं घरं नाही तर त्या कॅनलच्या मातीखाली ती घरं दडपून गेली असती. परत एकदा माळींसारखा प्रकार झाला असता. तिथं भेटल्यानंतर ती लोक हळहळीने सांगताय, त्यांचं म्हणणं कॅनल करा पण तो कॉन्क्रीटचा झाला पाहिजे, कॅनल करा पण त्याच्यापासून लोकांना नुकसान नाही झालं पाहिजे. कारण आता तो कॅनल पूर्ण नाही झाला तर दरवर्षी फुटून फुटून ते शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे कॅनल करणं जशी खालच्यांची गरज आहे तशी वरच्यांची गरज आहे. आणि भविष्याच्या काळामध्ये पश्चिम घाट पाणी वळण योजनेतून आपला मुळा बारामाहीचाही प्रश्न मिटणार आहे.
प्रवरेचा प्रश्न जो आहे तर आतापर्यंत कोणत्याही राजकीय नेत्याला बळी न पडता 100% जनतेच्या बाजूने आवाज उठवला. उजव्या आणि डाव्या कॅनलची आजची परिस्थिती काय आहे? उच्चस्तरीयला पाणी येतं इथपर्यंत बरोबर आहे, पण जे काही बाकीचे कॅनल आहे त्यांची परिस्थिती काय? वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची तयारी आली तर ती पण मानसिकता ठेवा. सरकार कोणाचं हे महत्त्वाचं नाही, शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. शेतकऱ्यांसाठी आपण वेळ प्रसंगी सगळ्यांनी एक येऊन, इथं अकोल्याचं राजकारण पक्ष पातळीवर चालत नाही, सगळे एकत्र येऊन अकोल्याच्या हिताचं काम करताय. हे तर akole तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, ते जपायचं आहे आणि शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीत उद्ध्वस्त होऊ द्यायचं नाही. या निमित्तानं बरीच मनोगत झाली. परत एकदा जास्त न बोलता मी गायकर साहेब सांगतो, तुमच्यावरती एवढा सगळ्यांनी विश्वास टाकलाय. जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो आणि लोक आमच्या स्वागताला 4-4 5-5 तास पावसात थांबतात तर आमची जबाबदारी वाटते. आम्हाला वाटतं अजून किती वेळ द्यावा, अजून किती वेळ द्यावा, 24 तास लोकांसाठी झिजत राहिलं पाहिजे, कारण याच्यापेक्षा आयुष्यात भलं काहीच होणार नाही. तुमच्याही आयुष्यात तेच आहे. जर शेतकरी तुम्हाला एवढे दिवस पेमेंट थकूनही तुम्हाला विचारायला येत नसतील, कामगार 9-9 पेमेंट थकूनही तुम्हाला विचारायला येत नसतील, तर तुमच्यावर कामगारांचा प्रचंड विश्वास आहे आणि त्या विश्वासाला तुम्ही सगळ्यांनी जपलं पाहिजे. मला वाटतं हेच या निमित्तानं सांगतो. आजचा जो काय रोलर पूजनाचा सोहळा आहे तो संपन्न झाला आहे. मला वाटतं नोव्हेंबरपर्यंत गळीत हंगाम सुरू होईल, त्याच्या आधी रस्त्याचं जे कॉन्क्रीटचं काम करतोय ते पण करून देणार आहे. सगळ्यांनी सहकार्य करावा. परत एकदा akole शहराला, कारण आता तुम्ही यायला लागलं की तिकडचा रस्ता आणि इकडचा रस्ता लगेच फरक दिसतोय, तर तो पूर्णत्वानं जाणार आहे. आणि परत एवढ्या 2-5 दिवसामध्ये या शहरासाठी मी 15 कोटी अजून देणार आहे. खरं तर केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं, त्यातल्या त्यात आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांचा आपल्या akole तालुक्यानं मनापासून आभार मानायला पाहिजे, कारण आत्तापर्यंत 2300-2400 कोटीचा निधी दिला आणि हा कारखान्याचा त्याच्यात घातला तर तो आता 2500 कोटीवरती जातोय. खरं तर एक कर्ज आहे, त्यामुळे त्याला मी निधी म्हणणार नाही आणि जे काही राज्यकर्त्यांनी केलं ते आपल्यावर उपकार नाही, पण त्यांनी नक्कीच आपल्याला साथ दिली आहे. त्यासाठी एकदा ज्यांनी ज्यांनी आपल्याला साथ दिली त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आणि विद्यमान चेअरमन गायकर साहेबांनी खरोखर तो प्रस्ताव करणं एवढा सोपा नव्हता, त्याच्यासाठी रात्रंदिवस त्यांना झगडायला लागत होतं, त्यांची माणसं झटत होती. आपल्याला फक्त एवढंच माहीत आहे की दादांनी कर्ज दिलं, आमदारांनी तिथे जाऊन बसले, पण त्याच्यासाठी खरे प्रयत्न गायकर साहेबांनी केले, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आपण ह्याच विश्वासानं सगळे पुढे जाऊया. तुम्हाला परत एकदा ह्या गळीत हंगामासाठीच्या शुभेच्छा देतो. तुमच्या शेतकरी बांधवांना, कामगारांनाही तुमचं उद्याचं भवितव्य उज्ज्वल राहील त्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.